आपल्या या हौशे वस्तीमध्ये वर्षवासाची सुरुवात इथे सुरू झालेली आहे. दोन पौर्णिमा झालेल्या आहेत. काल पौर्णिमा होती, अठरा. बुद्धाने त्यांचा धम्म हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिलेला इथे दररोज वाचला जातो आणि या बुद्धाने त्यांच्या धम्मामधील द्वितीय खंड या भागामध्ये आपण आज पाहत आहोत. काल आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की इतर गुन्हेगाराची धम्मदीक्षा आणि या इतर गुन्हेगाराच्या धम्मदीक्षेच्या नंतर धम्मदीक्षेची जी जोखीम आहे याविषयी आपण इथे या ग्रंथातील माहिती आपण पाहणार आहोत. सर्वांनी हात जोडा. सुख बुद्धानुपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघसामकी समग्गाम तपोसुखो. तथागताला आणि त्यांच्या धम्माला आणि संघाला पुन्हा एकदा त्रिवार वंदन. पूर्वी भगवान बुद्ध राजगृहापासून पाचशे योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतामय प्रदेशात राहत होते. त्या पर्वतमय प्रदेशात एकशे बावीस लोकांची एक टोळी राहत होती. हे लोक शिकार करून मारलेल्या जनावरांचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करीत होते. भगवान बुद्ध त्या ठिकाणी जातात आणि त्यांचे नवरे शिकारीला गेले असताना तेथे दिवसा घरी एकट्याच राहिलेल्या स्त्रियांना ते धम्मदीक्षा देतात. त्यावेळी ते पुढील प्रमाणे उपदेश करतात. भगवान बुद्ध त्या स्त्रियांना उपदेश करतात, काय म्हणतात? जो दयाळू आहे तो प्राण्याची हत्या करीत नाही किंवा प्राण्याची हत्या न करणे हा दयाळू माणसाचा धर्म होय. तो प्राण्याच्या जीवाचे रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो. धर्म अमर आहे. या धर्माचे पालन करणाऱ्यावर कधीही संकट कोसळणार नाही. विनयशीलता, ऐहिक भोगाविषयीची उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकाचे लक्षण आहे. पहा, भगवान बुद्ध अशा ठिकाणी जातात तिथं जवळजवळ एकशे बावीस लोकांची एक टोळी आहे आणि एकशे बावीस लोक आणि त्यांच्या असणारे लेकरं बाळ पत्नी असं कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबातील पुरुष जो आहे तो पुरुष प्राण्याची हत्या करून, शिकारी करून, शिकार करून ते उदरनिर्वाह नेहमी सातत्याने ते करत असतात. म्हणजे मांसभक्षणच फक्त करून ते आपला उदरनिर्वाह दररोज ते करत असतात. आणि मग हे भगवान बुद्धांनी जाणलं की बाबा हे लोक फक्त मांसभक्षणच करतात, इतर अन्न ते सेवन करत नाहीत आणि त्याच्यावरतीच आपली उपजीविका करतात, तर यांना उपदेश देणं गरजेचं आहे. आणि म्हणून भगवान बुद्ध अशा वेळी जातात की त्या शिकारीला सगळेच घरातली माणसं, गरीब माणसं गेलेले आहेत आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत ते घरी आहेत. आणि अशा वेळी भगवान बुद्ध त्या स्त्रियाकडे जातात आणि त्यांना उपदेश करतात. कोणत्या प्रकारचा उपदेश करतात? तर जीव हत्येसंबंधी त्यांना उपदेश करतात. कोणत्या प्राण्याची हिंसा करता कामा नये, कोणत्या प्राण्याची हत्या करता कामा नये आणि त्याची हत्या करून आपला मांस भक्षण करता कामा नये, अशा प्रकारचा उपदेश भगवान बुद्ध त्या स्त्रियांना देतात आणि म्हणतात, जो दयाळू आहे तो प्राण्याची हिंसा करत नाही, प्राण्याची हत्या करत नाही, तो प्राण्याचं संरक्षण करतो, त्यांना पूर्णपणे रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो. अशा प्रकारचा उपदेश भगवान बुद्ध त्या स्त्रियांना देतात आणि म्हणतात, धर्म अमर आहे, धर्माचे पालन करण्यावर कधीही संकट कोसळणार नाही, अशा प्रकारचा उपदेश त्या स्त्रियांना करतात. स्त्रिया ज्या भगवान बुद्धाचा उपदेश ऐकतात, भगवान बुद्धाची धम्मदीक्षा ते ग्रहण करतात, बुद्धाच्या धर्माप्रमाणे जाण्याचं ते ठरवतात आणि ते धम्मदीक्षा घेतात. दुर्बलाविषयी कलव बुद्धाच्या शिकवणीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव आवश्यकते मिळाल्यावर थांबणे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे हे साधन आहे. हे शब्द ऐकताच त्या स्त्रियांचे परिवर्तन होते आणि पुरुष परत आल्यानंतर भगवंतांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषाची इच्छा होती तरी त्यांच्या स्त्रियांनी त्यांना आवळून धरले आणि हे मैत्रीचे शब्द ऐकताच त्याचेही परिवर्तन झाले. पुरुष मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं की बाबा इथं भगवान बुद्ध आले होते आणि त्यांना ऐकवले की बाबा बुद्धाची वाणी इथं किती सगळे सर्वत्र पसरलेली आहे आणि सर्व स्त्रिया बुद्धाच्या अनुयायित्व स्वीकारलेल्या आहे. पुरुष मंडळी खवळले आणि बुद्धांना खलास करायचं असं ठरवलं, मारण्यासाठी पुढे आले, परंतु स्त्रियांनी त्यांना अडवलं आणि बुद्धांनी जे करुणामय वाणी जी बुद्धांनी सांगितली होती, मैत्रीभावाची जी वाणी सांगितली होती, ती वाणी आपल्या पतीला त्यांनी ऐकवली आणि ती वाणी त्या त्यांच्या असणाऱ्या सर्व पती पुरुष मंडळीने ऐकली आणि ते त्या ठिकाणी थांबले. त्यांचंही मन परिवर्तन झालं. पहा किती मोठी गोष्ट घडलेली आहे याच्यामध्ये. पहा, ती बुद्धाला ठार मारण्यासाठी जाणारे माणसं त्यांच्या मनामध्ये असणारी इच्छा, परंतु आपल्या स्वतःच्या स्त्रीनं केलेल्या उपदेशानं बुद्धाची वाणी त्यांना ऐकवल्यामुळं त्यांचं मन परिवर्तन झालं आणि ते भगवंताचे ते काय झाले, शिष्य झाले. पहा, बुद्धाच्या मार्गाप्रमाणे ते सुद्धा जावले. भगवंताची पुढील उद्गार काढले. भगवान बुद्ध काय म्हणाले पहा, जो प्राणी मात्राशी मैत्रीभावाने वागतो आणि त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला अकरा गोष्टीचा लाभ होतो. हा, किती गोष्टीचा लाभ होतो? अकरा. म्हणजे मैत्रीभाव जो करतो ना, मैत्री भावना केल्यानंतर जो मैत्रीभाव करतो अशा माणसाला अकरा गोष्टीचा लाभ होतो. म्हणजे कोणत्या प्रकारच्या अकरा गोष्टी? त्यांचे शरीर नेहमी निरोगी असते, पहा, सुखी असते, निरोगी असते, त्याला शांत झोप येते आणि तो अभ्यासमग्न असतो. त्यावेळी त्याला एकाग्र चित्त लाभते, पूर्णपणे तो शांत असतो. अशा प्रकारचे लाभ त्याला होतात. त्याला वाईट स्वप्ने पडत नाही, त्याला कोणत्या प्रकारचं वाईट स्वप्न मनामध्ये येत नाही. देव त्याचे रक्षण करतो पहा, आणि माणसे त्याच्यावर प्रेम करतात आणि त्याचबरोबर विषारी वस्तूचा त्याला कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही आणि युद्धातील नाशापासून तो पूर्णपणे त्याचा बचाव होतो, अग्नीपासून त्याचा बचाव होतो, पाण्यापासून त्याचा बचाव होतो, उपसर्ग त्याला कोणत्या प्रकारचं दुःख त्याला पोचत नाही. तो जिथे जिथे जातो तो तिथे तिथे यशस्वी होतो आणि मेल्यानंतर सुद्धा तो ब्रह्मलोकात जातो. हे ते अशा प्रकारचे अकरा लाभ त्या व्यक्तीला प्राप्त होत असतात. हा उपदेश ऐकल्यावर भगवंताने त्या स्त्रिया आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली. शांती कशामुळे लाभते? तर मैत्री भाव केल्यामुळं मनुष्याला, प्रत्येक मनुष्याला शांती लाभते आणि अकरा प्रकारचे लाभ त्या ठिकाणी होत असतात. देव रक्षण करतो असाही शब्द इथं आलेला आहे. तुम्हाला देव देव आहे काय? देव खूप मोठी व्याख्या आहे. मी मला विचारलं तुम्ही देव आहे का तर मी आहे म्हणून सांगितलं. तुम्ही म्हणतात मग देवाच्या पाया पडायचं का असं म्हणतात तुम्ही, मग देवाच्या पाया पडायचं की कोणत्या देवाच्या पाया पडायचं? भगवंतांनी जो सांगितलेले भगवान बुद्धाच्या धर्मामध्ये जे देव आहेत ते वेगळ्या प्रकारचे देव आहेत. हा, देवाचे प्रकार वेगळे वेगळे आहेत. अं, पूर्वीच्या काळामध्ये जे राजा होता त्या राजाला देव म्हणत होते, राजाची पत्नी राजाच्या पत्नीला पण देव म्हणत होते आणि त्याचे लेकरं बाळ जे होते राजा राणीचे, राजपुत्र राज राजकन्या, त्यांना सुद्धा देव म्हणत होते. आणि जे अरहंत भिक्षू आहेत अशांना सुद्धा देव म्हणत होते. आणि जे शीलवान लोक आहेत, पुण्यवान लोक आहेत, दान धर्म करणार आहेत, दुसऱ्याचं भलं करणार आहेत, दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणार आहेत, अशा लोकांना सुद्धा देव म्हणत होते. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, भगवान बुद्ध ज्यावेळेस वैशालीमध्ये होते आणि वैशालीमध्ये असताना तिथे आम्रपाली भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी घेण्यासाठी, भोजनाचं निमंत्रण देण्यासाठी आम्रपाली जात होती रथामधून आणि पुढून लिच्छवी लोक सुद्धा येत होते. आम्रपालीचा रथ आणि लिच्छवी लोकांचा रथ त्या ठिकाणी एकमेकाच्या चाकाला चाक गाडीला घासली आणि ती कसं धावत निघाली, कारण भगवंतानी आम्रपालीचं जेवण स्वीकारलं होतं. आम्रपाली आनंदानं पुढे निघाली होती. आणि मग इकडून पुढून येणारे वैशालीमध्ये राहणारे जे लिच्छवी लोक होते ती भगवंताच्या दर्शनासाठी निघाले होते. आणि आम्रपाली विचार, अगं एवढ्या घाई गडबडीत कुठं निघाले जावरे, तुला आधी समोर आले दिसत नाही का, असं म्हणाल. त्यावेळेस ती म्हणते, तथागताचं भोजन मी उद्याचं स्वीकारलेलं आहे, तथागत भिक्षू संघाचं माझ्या घरी जेवणासाठी येत आहे, मी उद्याची तयारी करायला घाई घाई निघाले आहे, असं म्हणून ती पुढे निघून जाते. पहा, आणि ही लिच्छवी लोक पुढे पुढे जातात, भिक्षू संघाचं भगवान बुद्ध तिथं बसलेले आहेत आणि भगवान बुद्ध म्हणतात, तुम्ही देव पाहिलाय का? तुम्ही पाहिला नसेल तर ते पहा, ते समोरून येत आहेत देव लोक. पहा, म्हणजे लिच्छवी लोक ते किती गुणवान होते, पुण्यवान होते, शीलवान होते, पूर्णपणे दुसऱ्याचं मन जाणणारे होते, दुःखातून मुक्त करण्यासाठी साऱ्यासाठी प्रयत्न करणारे होते. अशा लोकांना भगवान बुद्धांनी देव ही व्याख्या सुद्धा त्या ठिकाणी लागू पडते. अशा लोकांना सुद्धा देव म्हटलेला आहे. आणि म्हणून एखाद्या माणसाला चांगली मदत केली तर लगेच लोक कसं म्हणतात, तुझं देवासारखं धावत आला म्हणतो का नाही? मग जो मदतीला धावून येतो तो देवच आहे आपल्यासाठी, लक्षात घ्या. तुम्ही म्हणताल की कुठंतरी असं दहा दिवस पूजा करणार, मग अशा प्रयास हाताचा किंवा बिगर नाका तोंडाचा असे देव नाही, तुम्ही समजता ते देव नाही. बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक प्रतिज्ञा अशी आहे, मी कोणत्याही हिंदू धर्मातील देवदेवतेस मानणार नाही असं म्हटलंय. कुठं म्हटलं का बुद्ध धर्मामध्ये पण देव देवदेवता आहेत, पण त्याला म्हटलं का असं असं म्हटलं नाही. पण देवाची व्याख्या आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना याच्यामध्ये गोंधळ वाटतो आणि त्यांना मग ते त्याच्यामध्ये शिरत नाही, वेगळा अर्थ ते काढायला लागतात. आणि मग आमच्यासारख्यांनी सांगितलं की मग म्हणतात, अरे हे तर देव सांगतो, अरे हे देव वाचतोय काय, असं त्यांचा गैरसमज होतो. पण देवाची व्याख्या खूप मोठी आहे. देवावरती कधी तर मी प्रवचन देईन, वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारचे देवा, किती प्रकारचे देवा हे सगळं सांगेन तुम्हाला, कधीतरी सांगेन, खूप मोठा तो विषय आहे. तेव्हा आजच्या या बुद्धाच्या धर्मामध्ये जो विषय आलेला आहे त्या विषयाच्या अनुषंगाने हा शब्द आल्यामुळे काही गोष्टी मी इथे बोललेला आहे. हा भगवंताचा उपदेश ऐकून जे काही मांस भक्षण करणारे लोक होते त्यांनी मांस मांस भक्षण करायचं बंद केलं आणि बुद्धाचं धम्म त्यांनी अंगीकारला आणि स्वीकारला, त्याप्रमाणे ते राहायला लागले, वागायला लागले. एवढं या ठिकाणी प्रसंगी आपण बुद्धाने त्यांच्या धर्मातील द्वितीय खंडातील हा भाग या ठिकाणी संपलेला आहे. सर्वांनी साधुकार द्या.
साधू साधू साधू.
उद्या पाहूया तृतीय खंड, भगवान बुद्धाने काय शिकवले हे उद्याला आपण पाहणार. या गजबेताई या.